मी jitendra Waikar पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मी नेहमीच या चॅनलवर सिनेमाबद्दल बोलत असतो, कलाकारांबद्दल बोलत असतो, कलाकारांच्या प्रॉब्लेम्सबद्दल बोलत असतो. या क्षेत्रामध्ये ज्या लोकांना काम करायची इच्छा आहे त्यांना गाईडलाईन देत असतो, त्यांच्यासोबत माझे जे अनुभव आहेत ते शेअर करत असतो. तर आजही एक एपिसोड, हा एपिसोड स्पेशल मी त्यांच्यासाठी आत्ताचा एपिसोड मी करत आहे की ज्या लोकांना या क्षेत्रामध्ये काम करायची इच्छा आहे, ती मुलं असतील किंवा मुली असतील. तर हे माझ्या अनुभवातून मी हे तुमच्यासोबत शेअर करतो. खरं तर हे शेअर करण्याचं कारण पण असं आहे की आज मी या क्षेत्रामध्ये गेली 25-30 वर्ष काम करतोय. मी अनेक गोष्टी पाहिल्या आहेत याच्यामध्ये अनेक चढ पाहिले आहेत, अनेक उतार पाहिले आहेत, अनेक प्रॉब्लेम्स पाहिले आहेत, अनेक सक्सेस स्टोरीसुद्धा पाहिल्या आहेत, अनेक अनसक्सेस स्टोरीसुद्धा पाहिल्या आहेत, अनेक गोष्टी पाहिल्या. त्यामुळे ह्या क्षेत्रातला या कलाकारांबरोबरचा माझा अनुभव तसा मोठा आहे आणि तो शेअर करण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून मी नेहमीच करत असतो. मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट मला सांगायला नक्की आवडेल. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की यार मी ॲक्टिंग चांगला करतो, मी रील स्टार आहे, मी रील्सवर काम चांगलं करतो, माझी ॲक्टिंग भारी आहे, माझे लाखो करोडो फॉलोअर्स आहेत, मला खूप लोक फॉलो करतात, माझ्या कलेला ॲप्रिशिएट करतात, तर मग मला सिनेमात काम का नाही मिळत किंवा मला काम केलं पाहिजे, मला काम मिळालं पाहिजे. आणि जर कोणी तुमच्यापर्यंत आलंच तर तुम्ही त्याला काहीतरी, हे मी त्या लोकांबद्दल बोलतो की जी लोकं स्वतः इन्स्टामुळे हिट झालेले आहेत त्या लोकांबद्दल सुद्धा बोलतोय मी, आणि जे नाही हिट त्यांच्याबद्दल सुद्धा बोलतोय. ते हिट झाले त्यांना असं वाटत असतं की अरे मी एवढा हिट आहे की मला चांगले पैसे मिळाले पाहिजे, मी माझ्या त्याच्यामुळे समोरच्याला फायदा होईल, त्याच्यामुळे मी काम करेल. तर ही एक खूप मोठी चूक आहे किंवा गैरसमज आहे. त्याच्यामुळेच अनेक कलाकारांना आज कामं मिळत नाहीये मित्रांनो. आणि असेही कलाकार आहेत की ज्यांना जे इन्स्टाचा वगैरे काही संबंध नाही त्यांचा, पण ते खूप चांगले कलाकार आहेत आणि त्यांना काम करायचे, ज्यांची इच्छा आहे काम करण्याची. तर मी त्या सगळ्या कलाकारांना एकच गोष्ट रिक्वेस्ट करेल की तुम्हाला जर काम करायचं असेल तर तुमचे कॉन्टॅक्ट्स वाढवा. तुमचे मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, हे क्षेत्र आहे पूर्णपणे कॉन्टॅक्टचं क्षेत्र आहे. जेवढं तुम्हाला कॉन्टॅक्ट्स वाढवता येतील ना, जेवढ्या लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचता येईल, जेवढ्या लोकांना तुम्हाला सांगता येईल की तुम्ही एक कलाकार आहात, तुम्ही एक ॲक्टर आहात आणि तुम्हाला कामाची गरज आहे, हे जोपर्यंत तुम्ही सांगणार नाही लोकांना तोपर्यंत तुम्हाला कामं मिळणार नाही. तर बरेचसे लोकांचे इगोज असतात, बरेचसे लोकांचे प्रॉब्लेम असतात की मी कशाला सांगू, मला काय काम रे, मला काय आहे, हे अशा बऱ्याचशा गोष्टी. आता हा विषय खूप मोठा आहे, पण मी त्या लोकांसाठी बोलतो आहे की ज्यांना खरोखर जेन्युइनली काम करायचं आहे. तुम्ही एकही मिनटं वाया न घालवता जेवढे तुमचे कॉन्टॅक्ट्स वाढवता येतील तेवढे सगळे कॉन्टॅक्ट्स वाढवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट्स वाढल्यानंतर तुम्हाला कळेल की या क्षेत्रामध्ये काय चालले काय नाही चालले, त्याच्यानंतर तुम्हाला या क्षेत्रामध्ये योग्य तो मार्ग मिळेल आणि तुम्हाला काम मिळेल. आणि प्रत्येक प्रोडक्शन हाऊसला चांगल्या कलाकाराची गरज असतेच, फक्त एवढंच असतं की तुम्ही त्यांच्यापर्यंत वेळेत पोहोचू शकत नाही, की त्यांची वेळ त्यांना कधी लागतात कलाकार त्यावेळेस तुम्ही पोचत नाही, किंवा तुम्हाला ज्याची गरज असते त्या ज्या लोकांपर्यंत गरज असते, ज्या लोकांना गरज असते तुमची, हे असं वाईस वर्ष होतं, तुम्ही त्यावेळेस त्या पोचत नाही. त्यासाठी जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट ठेवले तर कधी कुठं काय कुठं कसं काम निघेल कोणी सांगू शकत नाही. फक्त एक काम एवढंच नाही तर तुमचे जेव्हा तुम्ही 4-5 कामं करता त्यातून एक काम हिट होतं, त्याच्यानंतर तुमची कलाकार म्हणून ओळख होते, तोपर्यंत ओळख होत नाही. आणि एक काम हिट देण्यासाठी, एक काम चांगलं घेण्यासाठी किंवा चांगलं काम मिळवण्यासाठी सुद्धा तुमच्यामध्ये सुद्धा कला असणं खूप गरजेचं आहे. खूप लोक ह्या गैरसमजमध्ये असतात की यार मला काय ॲक्टिंग येते, मी फक्त डायलॉग्स बोलू शकतो, मी ॲक्टिंग चांगली करू शकतो. हे फक्त स्वतःची माहिती असतं की मला येते, हे फक्त स्वतःपुरतं माहीत असतं. पण समोरचा माणूस जेव्हा ती ॲक्टिंग बघतो, जेव्हा तो ऑडिशन बघत असतो, तुमच्याबद्दल काही जाणून घेत असतो, तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये काही अनेक गोष्टी चालू असतात आणि त्यावेळेस तो ती गोष्ट तो ओळखतो की ह्या माणसाला किती ॲक्टिंग येते किंवा किती नाही येत. तर मी एक विनंती करणार आहे मित्रांनो, तुम्ही जर या क्षेत्रामध्ये नवीन असाल तर जगामध्ये कुठेही जा, कुठेही जा, म्हणजे तुम्ही मुंबईत असाल, पुण्यात असाल की अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही असाल, तर कोणीतरी एक गुरु असणं खूप गरजेचं आहे. स्वतःला एक टार्गेट द्या, मुंबईत या किंवा पुण्यात या, कुठेही या आणि कुणाकडे तरी एखाद्या ॲक्टिंगचा कोर्स नक्की करा. त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो, हे मी माझ्या पर्सनलवरनं सांगतोय. जेव्हा मला एखादं मी साधे उदाहरण देतोय, मला एखादा सॉफ्टवेअर शिकायचा आहे, मला सपोज मला फोटोशॉप शिकायचं आहे, तर मी जेव्हा नवीन फोटोशॉप शिकलो होतो करायला, त्यावेळेस मी माझ्या हातात कम्प्युटर होता, मला माहीत होतं की असं आहे असं आहे असं, थोडं इकडं बघितलं तिकडं बघितलं तिकडं बघितलं, थोडं थोडं शिकत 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 मी 4-5 वर्षे घालवले, त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मास्टर झालो. कळलं? तसंच ॲक्टिंगचं असतं की तुम्हाला फक्त ह्याला त्याला भेटणं एवढंच गरजेचं नाही आहे, तर तुम्हाला या क्षेत्रामध्ये पटकन लवकर वर जायचं असेल तर एक चांगला गुरु पकडणं, एखादा चांगला acting class पकडणं तो खूप गरजेचा आहे. त्यांच्याकडे जाऊन शिका, वेळ द्या, महिन्याचा वेळ द्या, 2 महिन्याचा वेळ द्या, छोटाच वेळ द्या, 1-2 महिन्यामध्ये ती संपूर्ण नॉलेज व्यवस्थित घ्या तुम्ही आणि त्याच्यानंतर स्ट्रगलला सुरुवात करा, त्याच्यानंतर कामं शोधायला सुरुवात करा. तुम्हाला काहीच ॲक्टिंगचं अ क ब येत नसतं आणि तुम्ही डायरेक्ट म्हणता की नाही मला ॲक्टिंग येते, मला काम दिलं पाहिजे कोणतरी. कसं देईल, कोणी देईल? कारण त्याच्यातल्या बारीक सारीक गोष्टी खूप साऱ्या असतात, ह्या सहज कोणी मित्र सांगत नाही किंवा असं सहज कोणाला तुम्हाला कळत नाही. तुम्हाला खूप वर्ष घालावं लागतात स्ट्रगलसाठी, त्याच्यानंतर तुम्हाला त्या गोष्टी कळायला लागतात, त्याच्यानंतर तुम्हाला काम मिळतं. हे करण्यापेक्षा तुम्ही जर 1-2 महिन्याचा जर छोटासा कोर्स का होईना कुठेतरी केला तर खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला कळतात आणि त्याच्यातून तुम्ही तुमचा जो पुढचा मार्ग आहे, जो कामं मिळवण्याचा मार्ग आहे, हा सुखर होतो आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला काम मिळू शकतं. एवढं मी तुम्हाला अगदी छाती ठोकपणे सांगतो. मित्रांनो, पुणे शहरामध्ये माझे स्वतःचे क्लास असतात, मी फक्त शनिवार आणि रविवारी क्लासेस घेत असतो. जर तुम्हालाही या क्षेत्रामध्ये यायचं असेल, तुम्हालाही या क्षेत्रामध्ये आपलं करिअर करायचं असेल, तुम्हाला लवकरात लवकर सिनेमा, सिरियल्स, वेब सिरीजमध्ये काम करायचं असेल तर नक्कीच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. आणि तुम्हाला जर काम करायचं, जेन्युइनली काम करायची इच्छा असेल, ज्यांना खरोखर मनापासून काम करायची इच्छा आहे, ज्यांना खरोखर मनापासून एक स्टार बनायचा आहे, ज्यांना खरोखर काहीतरी करून दाखवायचं आहे या क्षेत्रामध्ये, त्याच लोकांनी मला फोन करा. त्याच लोकांना मी फक्त एंटरटेन करेल आणि त्याच लोकांसाठी मी तुमच्यासोबत बोलेल. तर तुम्हाला करायचं असेल तर पुण्यात माझे क्लासेस चालतात, जे क्लासेस दर शनिवार आणि रविवारीच असतात. फक्त एक महिन्याचा कोर्स आहे. त्या कोर्समध्ये आम्ही शिकतो बॉडी लँग्वेज, तुमचं व्हॉइस कल्चर, तुमचं डायलॉग डिलिव्हरी, तुमचे एक्सप्रेशन्स आणि त्याच्याबरोबर तुमचं कॅमेरा फेसिंग, ह्या सगळ्या गोष्टी शिकवत असताना त्याच्याही पलीकडे जाऊन शिकवतो आम्ही की काम कसं मिळवायचं, काम कसं करायचं आणि कामासाठी काय काय धडपड करावी लागते, हे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आम्ही शिकवतो. तर हा एक छोटासा कोर्स आहे, एक महिन्याचा कोर्स आहे, याची छोटी छोटी फी आहे. तर तुम्हाला जर याच्याबद्दल आणखीन काही इन्क्वायरी पाहिजे असेल, तुम्हाला काही याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर नक्कीच स्क्रीनवर आमच्या ऑफिसचा नंबर दिलेला आहे, त्या स्क्रीनवरच्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. पण मी पुन्हा एकदा अंडरलाईन करून तुम्हाला सांगतोय की मित्रांनो, ज्यांना खरोखर मनापासून या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, या क्षेत्रामध्ये काहीतरी करिअर करायचं आहे, ज्यांना खरोखर असं वाटतं की मी स्टार बनू शकतो किंवा मी एक स्टार बनू शकते, अशाच लोकांनी मला फोन करा. बाकी फक्त टाइमपाससाठी काय बघू तर जमलं तर जमलं अशी लोकं असतील तर प्लीज करू नका. कारण हा आमचा क्लास झाल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही आमच्याकडनंच तुम्हाला काही वेब फिल्म असेल किंवा काही शॉर्ट फिल्म असेल, काही गाणी असेल, काही सिनेमा असेल, तर याच्यामध्ये आम्ही आमच्याकडनं आमच्या स्टुडंट्सना प्रमोट करतो. आम्ही आमच्या स्टुडंटना तिथे पाठवतो, त्यांना एक संधी पण देतो. त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा अंडरलाईन करतोय की अशाच लोकांनी आम्हाला संपर्क करा की ज्यांना मनापासून काम करायची इच्छा आहे, ज्यांना मनापासून लवकरात लवकर एक स्टार बनायचं आहे, एक व्हॅल्यू कमवायची आहे, अशाच लोकांनी संपर्क करा. मी असं पुन्हा एकदा सांगतो. तर मित्रांनो, पुण्यामध्ये स्वारगेट आणि डेक्कन या भागामध्ये आमचे क्लासेस चालतात. तर तुम्हाला जर क्लासमध्ये एंट्री घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही एंट्री घेऊ शकता. वय वर्ष 15पासून ते वय वर्ष 55पर्यंत कोणीही याच्यामध्ये येऊ शकता, हीच विनंती आहे. नक्कीच आमच्या स्क्रीनवरच्या नंबरला तुम्ही संपर्क करा. जेन्युइनली तुम्हाला काम करायचं असेल, ॲक्टिंग शिकायची असेल तर या, you are always welcome. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. Till then signing off. Please आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. Thank you.